पिंपळगांव खांब गणेश नगर येथे वाहनावर गोळीबार करून दहशत माजवण्याचा प्रयत्न. नाशिक. पिंपळगाव खांब परिसरातील गणेश नगर येथे गोकुळ बोराडे यांची कार क्रमांक MH 05 CV 5934 हिच्यावर अज्ञात व्यक्तीने दिनांक 9/3/2024 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास गोळीबार झाल्याची माहिती मिळाली आहे. गोकुळ किसन बोराडे यांच्या घराजवळ पार्किंगमध्ये लावलेली कार हिच्यावर अज्ञात व्यक्तीने गोळीबार करून गाडीची काच फोडली. आवाज झाल्याबरोबर गोकुळ बोराडे हे बाहेर घराच्या बाहेर आल्यावर त्यांना कोणीही दिसून आले नाही. त्यांनी 112वर कॉल करून पोलिसांना घटनेची माहिती दिली, परंतु त्यांना घटनास्थळी पोलीस न येता पोलीस ठाण्यात जाण्यासाठी पोलिसांकडून सांगण्यात आले. सदरील घटनेबाबत गोकुळ बोराडे व त्यांचे कुटुंबीय अतिशय घाबरलेल्या अवस्थेत असून आमच्या जीवितास धोका असून संशयितांची नावे पोलिसांना दिलेली असून पोलीस कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोपही बोराडे यांच्याकडून करण्यात आला आहे. घडलेल्या घटनेबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या संदर्भात पुढे काय कारवाई होते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, माझे नाव गोकुळ किसन बोराडे, राहणार पिंपळगाव खांब गणेश नगर. शनिवारी रात्री 9:45 ते 11च्या दरम्यान आम्ही सर्व घरात असताना बाहेरून आवाज आला जोराचा आणि 11 वाजेला आम्ही जेव्हा बाहेर आलो, बघितलं तर पुढे गेलो, कोणीच नव्हतं इथे. यानंतर मागे आलो. मागे आल्यानंतर इथे बघितलं की गाडीची काच फोडलेली होती. त्यानंतर ही इथून अशी जी फायरिंग केलेली आहे, ती त्या बाजूची जी काच आहे ती फायरिंग कडून ती फोडून गोळी गोळी बाहेर गेलेली आहे आणि एक गोळी इथे खरचटून गेलेली आहे. हे सर्व प्रकार बघितल्यानंतर 112ला फोन केला. 112वाल्यांनी सांगितलं, आरोपी तिथे आहेत का? तर आम्ही सांगितलं त्यांना, आरोपी इथे नाही आहेत. मग ते बोलले, तुम्ही उपनगर पोलीस स्टेशनला जा आणि तिथे तक्रार द्या. आम्ही रात्री इथे आईवडिलांना घरी सोडून रात्री उपनगर पोलीस स्टेशनला गेलो, तिथे तक्रार नोंदवली. तिथून तिथून त्यांनी FIR घेतली नाही, त्यांनी नॉर्मल NC नोंदवला तिथे आणि आम्हाला सुंदरनगर पोलीस चौकी इथे पाठवलं. आम्ही तिथे जाऊन त्यांना कॉपी दिली. सकाळी ते 8 वाजता येतो बोलले, परंतु ते संध्याकाळी 6 वाजता आले. दिवसभरात बरेच फोन केले आम्ही त्यांना. इथे आल्यानंतर त्यांनी अजूनपर्यंत फक्त फोटो काढून नेलेले आहेत आणि रात्री पुन्हा PI साहेब आले, त्यांनी पुन्हा फोटो काढले, ते फोटो काढून घेऊन गेले आणि उद्या 12 वाजेपर्यंत ACP साहेबांना घेऊन येतो असं सांगून निघून गेलेत. परंतु आज 3 वाज 3:15 वाजत आलेत, अजूनपर्यंत कोणीही आलेलं नाही आमच्यापर्यंत आणि याचे पंचनामा केलेला नाही, आमचं स्टेटमेंट घेतलेलं नाही. आम्ही आमचे जे संशयित आहेत आणि जे काही प्रकार घडलेला आहे ते सर्व त्यांना तोंडी सांगितलेलं आहे. संशयितांचे नावं त्यांना दिलेले आहेत, हे कोण करू शकतं, काय करू शकतं, हे सर्व त्यांना प्रॉपर सांगितलेलं आहे पोलिसांना.
परंतु आज अजूनपर्यंत इथं येऊन त्यांनी स्टेटमेंट घेतलेलं नाही आहे आणि पंचनामा केलेला नाही आहे आणि कुठल्याही प्रकारची कारवाई अजूनपर्यंत त्यांनी केलेली नाही. तर त्यांनी लवकरात लवकर इथं यावं, कारण ह्या प्रकाराने आमच्या जीवितास, माझ्या माझ्या आईवडिलांच्या तसेच माझ्या प्रियजनांच्या जीवितास आणि आमच्या मालमत्तेस धोका निर्माण झालेला आहे. तर आमच्या जीवितास काही झाले तर नाशिकचे कमिशनर ऑफ पोलीस CP साहेब तसेच उपनगर पोलीस स्टेशनचे PI साहेब हे जबाबदार राहतील. त्यांनी त्वरित कारवाई करून हे जे कोणी आरोपी असतील यांना जेरबंद करावे आणि यांच्या मुसक्या आवळाव्या. धन्यवाद.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.